सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असलेले रमेश भाऊ येवले प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या सप्तशृंगी यात्रेला दिवसेंदिवस महिला वर्गाचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. गेल्या 8 दिवसांपासून ही यात्रा सुरू आहे. 8 दिवसात हजारो महिलांनी सप्तशृंगी मातेचं दर्शन घेतलंय. आंबेगाव तालुक्यातील महिलांसाठी सप्तशृंगी मातेच्या यात्रा दर्शनाचं आयोजन करण्यात आलं. त्यामुळे मोठ्या संख्येनं महिला या यात्रेमध्ये सहभागी होत आहेत. रमेश भाऊ येवले यांनी सुरू केलेल्या या यात्रेमुळे महिलांना मोफत सप्तशृंगी मातेचं दर्शन घेता येत आहे. महिलांनी रमेश भाऊ येवले आणि प्रतिष्ठानचे आभार मानलेत. अनेक गरीब महिलांना मोफत मार्गदर्शन लाभल्यानं या महिलांनी रमेश येवले यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. रमेश भाऊ येवले यांच्या रूपानं तालुक्याला एक दानशूर व्यक्तिमत्व लाभलं आहे, अशी भावना महिलांनी व्यक्त केली आहे. रमेश भाऊ येवले यांच्या माध्यमामधून मोठ्या प्रमाणात सामाजिक कार्य सुरू आहे. यापूर्वी त्यांनी वैद्यकीय मदत, मंचर येथील उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयामध्ये वैद्यकीय साहित्याची मदत, गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, अपघातग्रस्तांना मदत यासह विविध सामाजिक उपक्रम राबवले आहेत. गणेशोत्सव काळामध्ये आंबेगाव तालुक्यामधील सर्व गणेश मंडळांना मोदकाचं वाटप करण्यात आलं. या माध्यमामधून पुढील काळामध्ये देखील अनेक सामाजिक उपक्रम सुरू राहणार आहेत. सप्तशृंगी यात्रेचा हा 8वा दिवस आहे. पुढील काही दिवस ही यात्रा अशीच सुरू असणार आहे, असं प्रतिष्ठानच्या वतीनं सांगण्यात आलंय.
सप्तशृंगी यात्रेचा कितवा दिवस आहे, महिलांचा कसा प्रतिसाद होता?
आज आपल्या सेवेचा 8वा दिवस. आजपर्यंत आजच्या गाड्या पकडून जवळपास 6,500 महिलांनी आपल्या दर्शनाचा लाभ घेतला आहे आणि हा आनंद माझ्या गगनात मावत नाही आता की ह्या माझ्या ज्या माता भगिनी आहेत त्यांच्या चेहऱ्यावर जे सुख बघतो रोज संध्याकाळी, माझा हे पूर्ण जे काही मी करतोय उपक्रम यशस्वी झाला याचा मला खूप आनंद आहे.
रमेश भाऊ येवले प्रतिष्ठानच्या वतीने आज सप्तशृंगी देवीचा हा 8वा दिवस आहे. संपूर्ण आंबेगाव तालुक्यातून मोठ्या प्रमाणात महिला भगिनींचा प्रतिसाद भेटत आहे. महिला भगिनी प्रतिष्ठानला चांगल्या पद्धतीने सहकार्य करत आहेत आणि ट्रिपचा आनंद देखील घेत आहे. महिला भगिनी रमेश भाऊ शिवाजी येवले यांना चांगले असे आशीर्वाद देऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा देखील देत आहेत. असा उपक्रम हा आंबेगाव तालुक्यात आजपर्यंत कुणीही केला नव्हता. जो उपक्रम रमेश भाऊ येवले प्रतिष्ठान आंबेगाव तालुका यांच्या वतीनं चालू आहे, आपण पहिल्या दिवसापासून तर आज आठव्या दिवसापर्यंत 10 बसचं नियोजन करत होतो, परंतु पाठीमागील 2 दिवसापासून आपल्याला एवढा महिला भगिनींचा प्रतिसाद भेटतोय का जिथं आपले 500-550 महिला आपण रोज नेत होतो, ते प्रमाण आपण महिला भगिनींचा चांगला असा प्रतिसाद भेटल्यामुळे जवळपास 17 ते 18 बस रोज जातात आणि अजूनही महिला भगिनी या ठिकाणी फॉर्म आणून देत आहे. आपण त्यांना देखील दर्शन देण्याचं चांगली अशी व्यवस्था प्रतिष्ठान करणार आहे. यापुढील देखील रमेश भाऊ येवले प्रतिष्ठान यांच्या वतीने आंबेगाव तालुक्यात इथून पुढच्या काळात चांगले उपक्रम घेऊन प्रतिष्ठानच्या माध्यमातून शैक्षणिक, राजकीय असे चांगले उपक्रम राबवून प्रतिष्ठानच्या वतीने सर्व तालुक्याला वेगवेगळे उपक्रम देऊन रमेश भाऊ येवले प्रतिष्ठान हे नेहमी अग्रेय राहील आणि राहणार आहे असं मी या ठिकाणी सांगतो.
स्वप्नील जाधव, सी 24 तास, आंबेगाव.